जुलैमध्ये बाजारभाव कमी व्हायला लागले आणि शेतकऱ्यांची काळजी वाढली. आता हा बाजारभाव कमी होण्याचा हा जो ट्रेंड आहे हा खूप चालू राहणार, खूप घसरणार या संदर्भात अनेक शेतकऱ्यांना शंका होत्या आणि मग आता ऑगस्टचं काय असणार असाही त्यांना प्रश्न होता. म्हणून आपण काय केलं की 2021 पासून तर 2024 आणि आत्ताचा 2025 असा सगळा मागचा जो डेटा आहे ती सगळी बाजारभावांची माहिती काढली, ती मिळवली आणि त्यामध्ये जून आणि जुलै या दोन्ही बाजारभावांचे कंपॅरिझन केलं. प्रत्येक याच्यामध्ये महत्त्वाचे जे राज्य आहे त्यामध्ये महाराष्ट्र आहे, मध्य प्रदेश आहे, असे सर्वांचंच. कर्नाटकाचा कांदा आल्यानंतर किंवा आणखी कुठले कांदा आल्यानंतर बाजारभावावर फरक पडेल का वगैरे अशा सगळ्या गोष्टींची भीती शेतकऱ्यांच्या मनात होतीच. पण मागचा व्हिडिओ हा जुलैच्या संदर्भात होता आणि तो अर्धा राहिला. मी असं म्हणालो होतो की 1 ते 2 दिवसानंतर आपण याचा दुसरा भाग बघूया. आज तो आपण दुसरा भाग बघणार आहोत. आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. ऑगस्टमधल्या बाजारभावांच्या संदर्भात कसे ट्रेंड मागच्या 4 वर्षात बदलले ते आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या प्रतिक्रिया जरूर नोंदवा. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे रविवार 20 जुलै आणि आता जवळपास हाही महिना संपत आलेला आहे. पण कांद्याचे जे बाजारभाव आहे ते घसरत घसरत जाऊन मागच्या महिन्याच्या तुलनेत आता जवळपास ते 5 ते 6% किंवा जी काही घसरण आहे ते आपण बघणार आहोत. अशी सध्या घसरण सुरू आहे. पिंपळगाव बाजार समितीचा विचार केला तर या आठवड्याला कांद्याचे बाजारभाव 1400 पासून सुरू झाले होते. 1450 म्हणजे मागच्या शनिवारी 1450 होते, सोमवारी तोच ट्रेंड कायम राहिला आणि मध्ये ते घसरत जाऊन अगदी 1370 1350 पर्यंत जाऊन या शनिवारी म्हणजे काल हा ट्रेंड परत वर आला आणि पिंपळगावचे जे बाजारभाव सरासरी जे होते ते 1450 वर परत आले. लासलगावचे बाजारभाव मात्र हे सावरू शकलेले नाहीत. लासलगावचे जास्तीत जास्त कांदा विक्रीचे दर हे 2000 पर्यंत होते, 1900 ते 2000 पर्यंत, किमान 400 ते 500 होते. आणि सोमवारी सुरू झालेला जो 1550चा किंवा 1500चा सरासरीचा ट्रेंड होता तो शनिवारी मात्र 1370 1350 असा आलेला आहे. कदाचित येणाऱ्या काळामध्ये तो बदलेल आणि त्यातनं चांगल्या काही गोष्टी होऊ शकतील. तर आता आपण फार विषयांतर न करता, फार प्रस्तावना न करता आजचा हा भाग बघणार आहोत. जुलैनंतर जुलै आणि ऑगस्टचे ट्रेंड काय असतात कांद्याचे आणि कर्नाटकचा कांदा आल्यावर, आंध्राचा कांदा आल्यानंतर, त्याच्यानंतर मधल्या काळामध्ये बऱ्याच काही गोष्टी आहेत त्यातनं कांद्याचे बाजारभाव घसरतात. घसरतात तर किती घसरतात? मग जर घसरण्याचा ट्रेंड असेल तर मग मागचे 2 वर्ष तो का घसरला नाही? जसं आपण जुलैचं बघितलं की 2 वर्ष ते घसरले, फार घसरला नाही, पण 2 वर्ष 24 आणि 23 साली हे सलग 2 वर्ष जे होते ते फार घसरले नाही. त्या वेळेस कांद्याचं उत्पादन काय होतं तेही आपण मागच्या वेळेस बघितलं होतं. यावेळेसही मी तो सांगण्याचा प्रयत्न करेन, पण वेळेचा कसा हे होतो आपण त्यानुसार ते ठरेल. व्हिडिओ पुढे जाण्यापूर्वी दोन गोष्टी मला निवेदन करायचं जे अतिशय महत्त्वाचं आहे. अनेक जण या व्हिडिओवर कॉमेंट करतात, काही मला प्रतिक्रियाही देतात की तुम्ही सांगितलेले बाजारभाव किंवा अंदाज हे खरे ठरतीलच असे नाही. मी कुठलाही बाजारभाव किंवा त्याचे अंदाज सांगत नाही किंवा Agro Shivar कुठल्याही शेतकऱ्याला कांदा ठेवा किंवा विका या संदर्भात उद्युक्त करत नाही, प्रवृत्त करत नाही किंवा सल्लाही देत नाही. कांदा विकायचा किंवा ठेवायचा हा सर्वस्वी तुमच्या जबाबदारीवर तुम्ही निर्णय घ्यायचा आहे. ॲग्रो शिवारची ही जी माहिती आहे हे केवळ तुम्ही संदर्भासाठी वापरायचं. हे मी अगदी पहिल्या व्हिडिओपासून सांगत असतो की हवामानाचा अंदाज, त्याच्यानंतर जे काही आवक आहे, ग्राहकांची मागणी पुरवठा आहे आणि सरकारी धोरणं आहेत आयात निर्यातीचे किंवा आणखी काही आहे, यावर कांद्याचे बाजारभाव आणि तुम्ही केलेलं उत्पादन त्या वर्षीची लागवड याच्यावर अवलंबून असतात. त्याच्यामुळे कांद्याचे बाजारभावाची जी माहिती आहे ती खरी आहे, ती काही खोटी नाही आहे. ती सगळी तुम्हीच विकलेली, तुमच्या पावत्या काढून बघा त्या सगळ्या याच्यामध्ये. फक्त मी सरासरी सांगतो आणि बाकीचे जे अंदाज आहे मी बऱ्याचपैकी असं प्रयत्न करतो की अंदाज सांगायचे नाही, पण त्या सगळ्या याच्यात जर असं काही येत असेल तर त्याचा संदर्भ घेऊन तुम्ही कांदा ठेवायचा विकायचा असं करू नका. इथे बरेचदा मी काही दलाल प्रवृत्तीच्या लोकांना ठोकून काढत असतो, त्याच्यामुळे त्यांचे कमेंट असतात की तुमच्यामुळे आमचा कांदा खराब झाला, मार्केटमध्ये तशी परिस्थिती नाही, नाहीतर आता बाजार बंद झाला असता आणि कांद्याची बोंब सुरू झाली असती जर कांदा खरंच खराब झाला असता तर. त्यामुळे असो, या सगळ्या याच्यामध्ये फार आता मी प्रस्तावना करत नाही आणि आपण पुढे जाऊया. तर माझ्यासमोर ऑगस्ट 21चे भाग हे आहे, बाजारभाव आहे. आंध्र प्रदेशमध्ये साधारण 11% भाव घसरलेले होते जुलैच्या तुलनेत, 2428 होते आणि ते 1261 होते, पण 20 सालच्या तुलनेमध्ये मात्र ते दुप्पट झालेले होते. बघा गंमत इथे. आता गुजरातचं बघूया. गुजरातमध्ये जुलैच्या तुलनेत ऑगस्टमध्ये 1% बाजारभाव घसरला होता, पण 20 सालच्या तुलनेत हे बाजारभाव होते 50% वाढलेले होते. गुजरातमध्ये त्या काळात होते 1568. कर्नाटकमध्ये 1558 होते ऑगस्टमध्ये आणि जुलैमध्ये 1771 सरासरी प्रति क्विंटल होते. परंतु मागच्या वर्षीच्या त्याच्या आधीच्या तुलनेत या बाजारभावामध्ये जी हे झाली, वाढ झाली ती 38% होती. बघा 20च्या तुलनेत. मी आता 20चाही थोडंसं सांगतोय.
कर्नाटकचं झालं. आता मध्य प्रदेशमध्ये 1375 होते जूनमध्ये, 1295 झाले जुलै मध्ये, 21 सालचं मी सांगतो आहे, आणि आधीच्या वर्षाच्या तुलनेत 73% वाढ झाली. बाजारभाव कसे फ्लक्च्युएट होत आहे ते तुमच्या लक्षात येईल. महाराष्ट्रामध्ये 1556 होते जूनमध्ये, जुलैमध्ये ते झाले 1462, 6% घसरण आहे. घसरण किती ते पण बघा. मी असं म्हणालो होतो की 5% घसरण असेल तर ते स्थिरावतात, स्थिर आहे, फार घसरलेलं असं समजत नाही. 5% जर घसरण वाढलेली असेल, इथे फक्त 1% वाढलेली आहे. या सगळ्या याच्यातनं त्यातनं तुम्हाला अंदाज येईल. पण 20 सालाच्या तुलनेत हे बाजारभाव 40% वाढलेले आहेत. आता हे तुम्ही तुमचं ठरवा, कसे कुठल्या अफवांवर किंवा कसे कुठल्या याच्यावर विश्वास ठेवायचा बाजारातल्या, आपण बघूया. राजस्थानमध्ये 2% घसरण झाली जुलै च्या तुलनेत ऑगस्टमध्ये, 1548 वरनं ते 1513 झालेले आहेत. या सगळ्या याच्यामध्ये मी जे महाराष्ट्राचं आणि हे सांगतोय हे जुलै आणि ऑगस्टचं सांगतोय, आणि मागच्या वर्षीच्या म्हणजे 20च्या तुलनेत ते 73% वाढलेत. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊया. 22 साल, 22 सालामध्ये आंध्र प्रदेशमध्ये 8% घसरण होती या याच्यामध्ये, 895 वरनं 818 आले याच्यामध्ये ऑगस्टमध्ये जे बाजारभाव आहेत. त्याच्यानंतर गुजरातमध्ये जे बाजारभाव आहे ते 8.5% घसरले, 1108 वरनं 1014 आले. त्याच्यानंतर कर्नाटकचे जे बाजारभाव आहे ते 1304 वरनं ऑगस्टमध्ये 1128 आले, 13% घसरण झाली. त्याच्यानंतर मध्य प्रदेशमध्ये 754 वरनं 719 आले, 4% घसरण झाली. महाराष्ट्रामध्ये मात्र 3.5% घसरण आहे, 1141 वरनं 1100 रुपयापर्यंत आले. आता आणखी पुढे बघूया. दिल्लीमध्ये हे बाजारभाव जे होते ते फक्त 1% घसरण झाली, म्हणजे जुलैमध्ये 1266 होते, जून ऑगस्टमध्ये ते 1257 झाले. त्यानंतर राजस्थानचे आपण बघूया, 1234 वरनं 1291, इथं उलटा ट्रेंड गेला, इथं 4% 4.5% वाढले. आता पुढचं बघूया 23 साली. 23 सालामध्ये इथं आंध्र प्रदेशचे जे बाजारभाव आहेत ते 2060 झालेले आहेत. जुलैची किमती माझ्याकडे नाही आहेत, त्या काही कारणामुळे तिथे उपलब्ध झालेल्या नाहीत. गुजरातमध्ये जे बाजारभाव होते 1344 होते जूनमध्ये, माफ करा जुलैच्या 23मध्ये, ते ऑगस्टमध्ये गेले 1707, म्हणजे 27% वाढ झाली. आता कर्नाटकमध्ये 1356 रुपये होते जुलैमध्ये आणि ऑगस्ट जेव्हा आला तेव्हा 1768 वाढ झाली, 30% वाढ आहे. मध्य प्रदेशमध्ये 930 वरनं 1356 गेले ऑगस्टमध्ये, 45% वाढ आहे. महाराष्ट्रामध्ये 1212 वरनं 1716 गेले, 41.18% वाढ आहे. बघा इथे भाव वाढलेले आहेत काही ठिकाणी. दिल्लीमध्ये 1451वरनं 1716 गेलेले आहेत, 18% वाढ आहे. राजस्थानमध्ये 1013वरनं 1256 गेले, 23 किंवा 24% वाढ आहे. या सगळ्या याच्यामध्ये तुमच्या असं लक्षात येईल की हे 23-24 वर्ष बाजारभाव वाढीचं होतं. आता मागचं वर्ष बघूया. मागच्या वर्षी जुलैमध्ये आंध्र प्रदेशचे जे बाजारभाव होते ते 3597 होते आणि ते ऑगस्टमध्ये गेले 3506, 3506. इथे मात्र 2% घट आहे, 2.5% घट आहे. गुजरातचे जे बाजारभाव होते ते 14% वाढले जुलैच्या तुलनेत ऑगस्टमध्ये, 2480वरनं 2444 गेले. कर्नाटकचे जे बाजारभाव आहे ते आपण बघूया. 2598 म्हणजे 2600 होते ते 2977 म्हणजे 3000 झाले, जवळपास 15% तिथे वाढ आहे. मध्य प्रदेशमध्ये ही जी वाढ आहे ती 16 ते 17% आहे, 16.86% वाढ दाखवतोय. 2414 होते जुलैमध्ये मागच्या आणि ऑगस्टमध्ये ते वाढले 2821. आता महाराष्ट्राचं बघूया. महाराष्ट्रामध्ये आणखी चांगली स्थिती आहे. जुलैमध्ये 2597 होते आणि ऑगस्टमध्ये ते झाले 3078, म्हणजे जवळपास 3100, 18.5% वाढ आहे. म्हणजे 2 वर्ष सलग जुलैच्या तुलनेत ऑगस्टमध्ये महाराष्ट्रामध्ये बाजारभाव वाढत आहेत आणि ते जवळपास 20% वाढत आहेत 24 आणि 23मध्ये. त्याच्या आधी जी घसरण झाली ती जी होती ती साधारण 5% होती, 4 किंवा 5% होती. आणखी पुढे बघूया. दिल्लीमध्ये 12% वाढ झाली, 2807 वरनं 3161 आले आणि राजस्थानचं जे आहे 2448 वरनं 2915 आलेले आहेत, साधारण 19% वाढ आहे. आता माझ्याकडे 25चे जे बाजारभाव मी तुम्हाला सांगितले त्यामध्ये आणखी थोडासा बदल झालेला आहे. माझी जी आकडेवारी होती ती बुधवार किंवा गुरुवारपर्यंतची होती या आठवड्याच्या तुलनेत. आता माझ्याकडे जी आकडेवारी आलेली आहे जुलै महिन्याच्या 19 तारखेपर्यंत, म्हणजे जुलै महिन्याचे 3 आठवडे जवळपास संपलेले आहेत आणि आता हा चौथा आठवडा पुढच्या याच्यापासून सुरू होईल. तर ती आकडेवारी आता काय बदल झाले ते आपण बघूया. महाराष्ट्रामधले जे बाजारभाव आहे त्याचंच आपण थोडक्यात घेऊ. महाराष्ट्रामध्ये 4% घसरण आहे, 1303 सरासरी आहेत, 1353 होते याच्यामध्ये. आणि परत एकदा मी थोडंसं वाचून सांगतो.
बरोबर. तर अशा सगळ्या याच्यामध्ये एकूण तुमच्या असं लक्षात येईल की महाराष्ट्रातली जी घसरण आहे मागच्या वर्षीच्या तुलनेत आणि आता बघितली साधारण 21-22 हे 2 वर्ष कमी होते, 22-23 ही वाढलेली होती आणि 24 पर्यंत माफ करा 23-24 दर वाढलेले होते. आणि आत्ताची जी 25ची स्थिती आहे या सगळ्या याच्यामध्ये ऑगस्टचे जे दर आहे थोडेसे सुरुवातीला कमी राहतील आणि नंतर ते स्थिरावतील आणि मग वाढतील. त्यामुळे आत्ताचं जुलैचे जे 10 दिवस राहिलेले आहेत आणि उरलेला ऑगस्टचा पहिला आठवडा जो आहे तो कदाचित या सगळ्यासाठी जे आहे ते दरामध्ये फारसे बदल होणार नाहीत. ऑगस्टमध्ये बाजारभाव कसे राहतील, ते वाढतील का कमी होतील का, याचा अंदाज काय राहील, याची सगळी आकडेवारी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. मला काही जणांनी प्रश्न विचारलाय की खरीपाचा अंदाज काय आहे, त्याच्यानंतर आता स्टॉकमध्ये किती आहे, त्यानंतर काहींनी विचारलंय की निर्यातीचं आणि त्या संदर्भातलंही सांगा. तर मी तुम्हाला आत्ताचा जो या वर्षीचा जो अंदाज आहे, एस्टिमेट जो होतं या वर्षीच्या कांद्याचं उत्पादनाचं, मागच्या वर्षी होते 314 लाख मेट्रिक टन, या वर्षी जे उत्पादन आहे ते 288 लाख मेट्रिक टन असं PTIनं दिलेल्या बातमीनुसार एका दैनिकानं छापलेलं आहे. आता हे PTI trusted वृत्तसंस्था समजली जाते. या संदर्भात आपण परत पुढच्या याच्यात आढावा घेऊ, त्यावरनं तुमच्या लक्षात येईल की खूप कांद्याचा गाजावाजा होत असला तरी मागच्या वर्षीच्या तुलनेत तो तेवढाच आहे. निर्यातीवरची बंधनं काढून टाकलेली आहे. निर्यात मंदावलेली जरी असली तरी मागच्या वर्षी केवळ 2,87,000 मेट्रिक टन निर्यात झाली होती जुलैपर्यंत. या वर्षीची निर्यात जवळपास मार्चपर्यंत 12 लाख मेट्रिक टन झालेली आहे आणि बाकीचा अंदाज तुम्ही आता लावायचा. चॅनलशी जोडून राहा. आजच्या पुरतं एवढंच. जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रियांचं नेहमीप्रमाणे स्वागत आहे. धन्यवाद.